Rotary Club of Badlapur City यांच्या माध्यमातून बदलापूर शहरातील तसेच ग्रामीण पट्ट्यातील महाराष्ट्र राज्य बोर्डात यंदाच्या वर्षी दहावीच्या मराठी, इंग्रजी व सेमी इंग्रजी या तिन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक शैक्षणिक सहाय्य म्हणून दहावीचा अभ्यासक्रम समाविष्ट असणारा एकूण पंधराशे रुपये किमतीचा मोबाईल ॲप हा संपूर्णपणे मोफत दिला जाणार आहे. या अँड्रॉइड मोबाईल ॲपद्वारे तज्ज्ञांकडून मुलांना दहावीचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकण्यास मदत मिळणार आहे. सध्या महाग झालेली शिक्षण व्यवस्था, त्यात शाळेतील अभ्यासासोबत बाहेर खाजगी शिकवणीसाठी पालकांना लाखो रुपये मोजावे लागत आहेत. महत्त्वाचं म्हणजे बदलापूरसारख्या मध्यमवर्गीय कुटुंब राहत असलेल्या शहरात दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी व ज्या विद्यार्थ्यांना खाजगी शिकवणी परवडत नाही अशा सगळ्याच विद्यार्थ्यांना दहावीच्या वर्षात अधिकाधिक मदत मिळावी यासाठी हे ॲप मोफत दिले जाणार असल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीचे अध्यक्ष रोहन कुलकर्णी यांनी दिली. यावेळी लवकरात लवकर नोंदणी करणाऱ्या पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना हे ॲप दिले जाणार आहे. यासाठी दिनांक सोळा जुलै ते वीस जुलैपर्यंत बदलापूर पूर्व कात्रप येथील सोहळा बँक्वेट हॉल या ठिकाणी सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत तसेच माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या कात्रप येथील कार्यालयात दिवसभर या ॲपसाठी विद्यार्थी नोंदणी करू शकणार आहेत. नोंदणी झालेल्या पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना शनिवारी सोहळा बँक्वेट हॉल या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीच्या माध्यमातून होणाऱ्या कार्यक्रमात हे ॲप मोफत वितरण केले जाणार आहे. हे ॲप वापरायचे कसे, याचा विद्यार्थ्यांना काय उपयोग होणार या संदर्भात यावेळी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन देखील केले जाणार असल्याची माहिती अध्यक्ष रोहन कुलकर्णी, सचिव विराज झुंजारराव, प्रकल्प प्रमुख राजेश पवार, रोटेरियन श्वेता फिरके व रोटेरियन सचिन रसाळ यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या यंदाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना एक चांगली संधी रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीच्या माध्यमातून दिली जाणार आहे आणि ती संधी अशी आहे की यंदाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहावीचा अभ्यास सोपा व्हावा, त्यांना मार्गदर्शन व्हावं या अनुषंगानं एक ॲप जो आहे तो त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत दिला जाणार आहे. काय नक्की यामागची संकल्पना आहे या सगळ्या विषयीची माहिती आपण रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीचे अध्यक्ष रोहन कुलकर्णी यांच्याकडून घेणार आहोत, तसेच त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती घेणार आहोत.
नमस्कार, अ, मी Rohan Kulkarni, अ, Rotary Club Club of Badlapur City दोन हजार चोवीस पंचवीसचा अध्यक्ष. अ, या वर्षाची सुरुवात आम्ही अ, उपक्रमांची सुरुवात आम्ही अ, दहावीच्या विद्यार्थ्यांना स्टडी ॲप देऊन करणार आहोत. अ, जवळपास दोनशे विद्यार्थ्यांना आम्ही हे स्टडी ॲप अ, देणार आहोत, अ, ज्याची ॲक्च्युअल कॉस्ट आहे पंधराशे रुपये, पण rotary rotary club of Badlapur सिटीकडून अ, हे जे ॲप आहेत ते अ, पूर्णतः मोफत अ, मिळणार आहेत.
हा जो स्टडी ॲप आहे तो स्टडी ॲप स्टेट बोर्डसाठीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. प्लस त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियम या तिन्ही माध्यमांसाठी हा ॲप उपलब्ध आहे. जसं सांगितलं आहे तसे दोनशे ॲप्सच अवेलेबल आहेत आणि ते तुम्हाला सोळा हॉलमध्ये उद्यापासून संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यानमध्ये रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहेत. तसंच संभाजी शिंदे यांच्या ऑफिसमध्ये हे दिवसभर उपलब्ध आहेत. ह्याचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर शनिवारी एक मोठा इव्हेंट त्याच्या बाबतीत केला जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या जातील की हा ॲप कसा यूज करायचा, त्याच्यामध्ये तुमचे किती फायदे होतील अभ्यासाचे आणि तुम्हाला एक छोटासा डेमोही दिला जाईल. सो ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा.
मॅडम, नाव सांगा. सांगा.
नाव नमस्कार, मी श्वेता फिरके, रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीची मेंबर आहे.
विचारलं त्याने आमचं नाव विचारलं.
Rao, Rotary Club of Badlapur City. आपण रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण एक दहावीच्या विद्या विद्यार्थ्यांसाठी एक दोनशे ॲप आपण डिस्ट्रीब्यूट करत आहोत. त्याची मुळात किंमत आहे पंधराशे रुपये प्लस जी एस टी जी आहे. काही जे विद्यार्थी असतात त्यांना क्लास वगैरे जे काय आहे ते काय शिकवणी वगैरे ट्युशन आहे ते काय परवडत नसतं, तर त्याच्यासाठी रोटरी दोनशे जणांसाठी ॲप टोटली फ्रीमध्ये देणार आहे. याच्यासाठी रजिस्ट्रेशन आहे हे सोळा हॉलमध्ये सोळा हॉलमध्ये एक आहे, उद्यापासून मंगळवार ते शुक्रवारपर्यंत होईल आणि संभाजी शिंदे यांच्या ऑफिसला पूर्ण दिवसभर उद्यापासून ते शुक्रवारपर्यंत असेल, तिथे पूर्ण दिवस असेल. फक्त ॲप्लिकेशन आम्ही जे आहोत त्या टोटली दोनशे ॲप्लिकेशनच आम्ही घेणार आहोत, त्यांनाच आम्ही फ्रीमध्ये डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. रोहन कुलकर्णी यांच्या वर्षामधलं हे पहिलं उकर उपक्रम आहे, त्यांना नक्कीच चांगला प्रतिसाद येईलच. Thank you.